महाराष्ट्रात काँग्रेसचे सर्वाधिक 13 खासदार आहेत. त्यानंतर विधानसभेलाही काँग्रेसला चांगलं यश मिळेल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र निकाल वेगळाच लागला आणि विधानसभेला केवळ 16 आमदार काँग्रेसचे निवडून आले. त्याच काँग्रेसने प्रदेशाध्यक्षपदावर अनपेक्षितरित्या Harshwardhan Sapkal यांना बसवलं. अनेकांना हे नाव माहिती नव्हतं, पहिल्यांदाच अनेकांनी ते नाव ऐकलं होतं. असं वाटलं की नवीन चेहरा काँग्रेसला नवसंजीवनी देईल, पण आता त्याच सपकाळांवर काँग्रेसमधूनच भलतेच आरोप झालेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष Dayanand Chorghe यांनी पदाचा आणि पक्षाचा राजीनामा दिला आहे. राजीनामा देत त्यांनी कोणते गंभीर आरोप केलेत पहा.
तिला सिंधुदुर्गापासून तर पालघरपर्यंत एकही आमदार नाही, एकही खासदार नाही. मला वाटतं जिल्हा परिषदचा मेंबर असेल तर तो पण नाही आहे. तर या पूर्ण खरं तर या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने हा कोकण पूर्ण साईडला ठेवलेला आहे. लक्ष कुठं? पश्चिम महाराष्ट्र. लक्ष कुठं? विदर्भ. लक्ष कुठं? उत्तर महाराष्ट्र. अशा अशा ठिकाणी जर तुम्ही लक्ष देत असेल तर मग या कोकणवर कोणी लक्ष दिलं पाहिजे. तर सर्वप्रथम एक नंबर जर माझी नाराजी कोणावर असेल तर हे प्रदेश अध्यक्ष Harshwardhan Sapkal याच्यावर नाराजी आहे. दुसरं नाराजी म्हणजे ज्या अर्थाने राहुलजींनी सांगितलं की जिल्हा अध्यक्षांना पावर द्या, आणि ज्या वेळेला मी जिल्ह्याचा जर मला जर तुम्हाला जिल्ह्याचा जर नेतृत्व करायचं असेल ना, जिल्ह्यामध्ये जर काँग्रेस जर तुम्हाला दाखवायची असेल तर जर तिथे मी जर दाखवू शकलो नाही तर तुम्ही पकडणार कोणाला? जिल्हा अध्यक्षाला. मग जिल्हा अध्यक्ष सांगून जर तुम्ही ब्लॉक अध्यक्ष देत नसाल तर मग तुम्ही जर वाया वाया जर तुम्ही ब्लॉक अध्यक्ष देत असतील तर जिल्हा अध्यक्ष या नात्याने जर मी त्या अध्यक्षांना जर कॉल केले का हा कार्यक्रम ठेवा, तर ते सरळ सांगतील की साहेब आम्हाला काही तुम्ही अध्यक्ष नाही केलेला, आम्हाला प्रदेशने अध्यक्ष केला, मग आपण या जिल्ह्याचं नेतृत्व करायचा कसा? दुसरा
तुम्ही प्रदेश अध्यक्षांना आरोप देखील केला की पैसे देऊन या ठिकाणी पदं दिली जात आहेत.
100% खरं आहे ते. जर वेळ असेल तर त्यांनी एक साईडला बसावं, मी पण एक साईडला बसायला तयार. माझ्याकडे पुरावा पण आहे, रेकॉर्डिंगही आहेत माझ्याकडे. त्यांनी कधीही बसवा, मी येतो ना.
काय आरोप आहे?
आहे त्यांनी जे महाराष्ट्र प्रदेशमध्ये जे महाराष्ट्रामध्ये ज्या काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यामध्ये असे बरेचसे जिल्ह्यामध्ये ब्लॉक अध्यक्षांकडनं पैसे घेऊन ब्लॉक अध्यक्ष बनवलेले आहेत. त्याच्यात कुठल्याही प्रकारचा तथ्य प्रभारीला दिलेला नाही. आणि जे प्रभारी पाठवलेले होते तेही त्यांनी काय त्याला इथं ठाणे ग्रामीणचं माहिती आहे, त्या बच्चेला माहिती काय ठाणे ग्रामीणमध्ये? तो आहे पंजाबचा, त्याला इथं माहिती काय त्याला? त्याने त्याची पोली भाजली, त्यांनी त्याचं काय करायचं ते केलं आणि तो गेला. काय त्याला? आणि उठसूट इथे ब्लॉक अध्यक्ष आहेत ते उठसूट दिल्लीला जातात. आता मला जर वाटतं अंबरनाथचा ब्लॉक अध्यक्ष सांगा, माझा गॉडफादर जो आहे तो दिल्लीला बसले मुकुल वासनिक.
मग असे गॉडफादर जर दिल्लीला जर बसत असतील मुकुल वासनिक सारखे, मग ग्राउंड लेवलला काम कोणी करायचं? स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली.
म्हणजे ज्यावेळेस पक्षाला बळकट करायचे त्यावेळेस
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मी राजीनामा देतो. त्या राजीनाम्याचं कारण तुम्हाला सांगितलं की अंबरनाथ आणि बदलापूर ह्या नगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकारे मला विश्वासात घेतला नाही. महाराष्ट्रातील बरेचसे जिल्हाध्यक्ष माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते. प्रत्येक जिल्हाध्यक्ष एकच आहे की सन्माननीय प्रदेशाध्यक्ष यांनी डायरेक्ट तिथे त्या ठिकाणी माणसं नेमलेली आहेत, जो काही देईल त्याला ब्लॉक अध्यक्ष करणार. हे त्यांची स्ट्रॅटेजीच आहे. त्याच्यामुळे ते डबल डबल काय बोलायचे काय हे नाहीये. आणि मला काही कोणाचा दबाव नाहीये किंवा मला कुठला हे नाहीये. मला असे जर नेते जर इथे जर काम करत असतील तर त्या पक्षामध्ये मी काम करणार नाही. कारण ठीक आहे, माझे नेते आहेत मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या सांगण्यावरून मी पक्षामध्ये आलो. बाळासाहेब थोरात हे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी मला पश्चिमची उमेदवारी दिली. बाळासाहेब थोरात हे माझे मार्गदर्शक होते, आज पण आहेत आणि पुढेही ते माझे मार्गदर्शक राहणार आहेत. मला जो काही निर्णय घ्यायचा असेल किंवा जो काही मला आता मला वैयक्तिक माझी संघटना आहे DY foundation, उद्या जर मला जर माझा स्वतःचा संघटना करायची असेल तर मी स्वतःही संघटना करेन. आणि कुठल्याही प्रकारचा मी कोणाच्या काँग्रेस पक्षावर कुठल्याही प्रकारचा नाराज नाही. मी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही नेत्यावर मी नाराज नाहीये. फक्त प्रदेश अध्यक्ष Harshwardhan Sapkal याच्यावर मी नाराज होऊन मी या पदाचा मी राजीनामा आज देत आहे.
त्यांनी आत्मविश्वास दाखवला नाही म्हणून.
आत्मविश्वास त्यांनी कुठल्याही प्रकारे दाखवला नाही आणि कुठल्याही प्रकारे त्यांनी मला विश्वासात घेतलेला नाही. आणि जे काही घडतं ते योग्य नाही आणि चांगलं नाही.
प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal हे काँग्रेसकडे दुर्लक्ष करत असून पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात rahul gandhi यांनी स्वतः जिल्हाध्यक्षांना अधिक ताकद देण्याचं सांगितलं असताना त्याकडे लक्ष न देता सपकाळ थेट ब्लॉक अध्यक्षाची नियुक्ती करत आहेत. त्यामध्ये आर्थिक पैशांचा व्यवहार करत असून ब्लॉक अध्यक्ष नेमले जात असल्याचा आरोपही करण्यात आलाय. माझे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात आहेत आणि राहतील, पण Harshwardhan Sapkal यांच्या नाकर्तेपणामुळे काम करणं शक्य नसल्याने मी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचं चोरघे यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे काँग्रेसमध्ये पहिल्यांदाच थेट सपकाळांना टार्गेट करत राजीनामा देण्यात आलाय आणि त्यामुळे काँग्रेसमध्येच बॉम्ब फुटल्याची आता चर्चा होते. एकूणच सपकाळांवर करण्यात आलेले हे आरोप याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.